येताना ना आज पाऊस पडत होता आणि त्यामध्येच थोडंसं भाजीला आणायला गेले, पण तिथे मला हे कॉर्न दिसले. ते बोलत होते वीस रुपयाला, पण मी त्यांच्याकडून कसं तरी एक कॉर्न दहाच रुपयाला घेऊन आले होते. सोबत वांगी पण आणली भाजीला आणि बाकी म्हणलं नंतर बघता येईल भाजीला काय आणायचंय ते. घरी येताना ना अशी छान छान भाजी दिसते ना आणि आता ती घेऊ पण वाटते, पण मी काय रोज आणत नाही, जेव्हा लागेल तेव्हाच घेऊन येते. आणि आल्यानंतर मग छान फ्रेश व्हायला गेले, ट्रान्झिशन करत चेंज केलं आणि त्यानंतर मग तोंड वगैरे धुवायला गेले. आज कॉर्न करायचे होते, पण घरी आल्यानंतर फ्रीजमध्ये बघितलं तर माझ्याकडे थोडीशी कणिक होती सकाळची, म्हणून मग आज मस्तपैकी मी चकोल्या करायचं ठरवलं. तुरीची डाळ शिजत घातली होती आणि ती पण थोड्या वेळात शिजली आणि छानपैकी त्याला फोडणी द्यायला गेले. फक्त लसूण आणि मिरचीची फोडणी दिली आम्ही, थोडीशी हळद टाकली आणि त्यामध्ये मीठ, थोडासा गूळ टाकायचा. त्यानंतर थोडीशी अशी चपाती लाटून घेतली मी एक आणि त्याला असे काप केले होते. डाळीला उकळी आली की त्यामध्ये हे काप टाकायचे, त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं, छान कोथिंबीरीने गार्निश केलं होतं आणि मस्तपैकी गरमागरम खायला घ्यायचंय हे. सो मला खातानाही थोडंसं भाजलंच. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.